I've been waiting all my life for someone like you, like you. I would watch the days go by, wasted in blue. I was out of use. Now every day, every night, every moment with you, I'm walking on air, and every day.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. हा व्लॉग आहे गुरुवारचा. गुरुवारची ही सकाळ आहे. सकाळी जेवणामध्ये मी भाजी बनवताना नेहमीच आपण एकसारखा बटाटा बनवून कंटाळा येतो, म्हणून मी थोडंसं ना हा पहाडी टाईप बटाटा बनवते आहे. आणि बटाटा उकडून घेतला आहे आणि त्याला फोडणी घालणार आहे मी धने, जिरे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि लसूण नाही सॉरी, आणि कोथिंबीर याची ही पेस्ट करून घेतलेली आहे मी. आणि इथे हे जे पाणी बघताय व्हाईट कलरचं, तर हे पाणी पनीरचं पाणी आहे. म्हणजे पनीर बनवल्यानंतरचं जे राहतं ना ते पाणी आहे. ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्यामध्येच मी आता हे चपातीचं पीठ भिजवून घेतलं आहे, जसं मला तुम्हीच सजेस्ट केलं होतं त्याप्रमाणे. आणि खरंच मैत्रिणींनो, खूप खूप धन्यवाद तुमचे की चपात्या खरंच मऊ होतात. मी आजपर्यंत हे पनीर बनवलेलं पाणी ना टाकून द्यायची वेड्यासारखी, पण आता नाही. आता फ्रीजमध्ये ठेवून ठेवून आठवडाभर का होईना पण मी त्यात कणिक भिजवणार. इथे ब्रेकफास्टमध्ये मी उपमा बनवतीये.
No mountain I won't climb, right by your side, right by your side. Now every day, every night, every moment with you, I'm walking on air, and every day, every way, I feel I can't lose. I wanna shout it out, ain't no limit. I wanna shout.
पहाडी टाईप बटाट्याची भाजी बनवण्यासाठी हा जो काही मी मसाला वाटून घेतला आहे त्याचमध्ये आता मी हळद, लाल तिखट, थोडंसंच, कारण आपण मिरची ॲड केलेली आहे अगोदर, आणि धने जिरे पावडर आणि घरचा गरम मसाला म्हणजे जो मी बनवला आहे तो मी त्यामध्ये ॲड केला. आणि आता जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून छानपैकी थोडीशी हिंगाची फोडणी देऊन बटाटा परतून घेणार आहे. मस्त झाली होती ही भाजी. आणि मी ना जो काही हा मसाला बनवला होता तो माझ्याकडून जास्त झाला होता, म्हणून मग मी काय केलं, थोडासा त्यामधला अर्धा काढून ठेवला. नंतर आपण कोणत्याही भाजीला तो छान वापरू शकतो. मस्त येतो भाज्यांना फ्लेवर अगदी.
I wanna shout it out, ain't no limit. I wanna shout it out to the world. You got me all worked up, got me spinning. I'm crazy for love.
Crazy for love, crazy for you know I'm crazy for love.
मी ना एक ड्रेस ऑर्डर केला आहे आणि मला तुम्हाला तो दाखवायचा आहे, त्याच्याबद्दल बरंच काही मला सांगायचं आहे तुम्हाला. तर चला, 4:30 होत आहेत आणि आज इतकं सुंदर ऊन पडलंय. वा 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 वा, इतकं बरं वाटलं. खूप दिवसांनी असं ऊन आलं घरात, मस्त ना. आणि हा मात्र इकडे हे बघा अंधार करून बसलाय. छान नजर लागली बघा, लगेच उन्हाला नजर लागली. ऊन आलंय असं सांगतेय तोपर्यंत ऊन कमी पण झालं. तर 4:30 होत आहेत. आता इथून पुढची माझी रोजची कामं काय असतात. आता हे दुपारी प्रितीश आल्यानंतर जेवलाय तो. भांडी आज सकाळी माझ्याकडून झालेली नाही आहेत, बाकी सगळी कामं झाली आहेत, पण भांडी राहिली होती सकाळच्या स्वयंपाकाची. ही रात्रीच्या स्वयंपाकाची आहे. सुंदर, अतिशय सुंदर. इथे प्राइस काय आहे? 9099. अर्थातच ही प्राइस जास्त असते, पण पॅकेजिंग बघू शकता किती सुंदर आहे. वाव, यामध्ये पिंक थ्रेड्सनी काम केलेलं आहे आणि हे काय म्हणतात याला, कसं वर्क आहे. मी मीडियम साईज मागवली आहे आणि लिबासचा ड्रेस आहे. 9099 यावरती प्राइस आहे. हे ओढणीसाठी I think एक्स्ट्राचं. He pant आहे, सिल्कमध्ये कपडा आहे. वाव, अस्तरची क्वालिटी पण जबरदस्त आहे. पॅन्टला हे इथपर्यंत अस्तर आहे बरं का. आणि कॉटनचं चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे, इथपर्यंत अस्तर आहे. इथून खाली हा घेर आहे ना, तर चांगला घेर आहे एकदम. कपडा पण छान आहे याचा. खूपच सुंदर ड्रेस रिसीव्ह झालाय. कुर्ता बघूया आपण. मी हा तुम्हाला घालूनच दाखवते, थांबा. मस्त ना, खाली डिझाईन किती छान आहे. सुपर. पूर्ण ओव्हरऑल सगळीकडे काम केलेलं आहे. कपड्याला शाईन बघा किती आहे, मस्तच आहे. आणि ही ओढणी, ओढणीला सेपरेट पॅकेट दिले त्यांनी.
आणि ना नेटमध्ये आहे ओढणी, कारण कसं आहे हे जे वर्क आहे ना या ड्रेसचं ते दिसायला पण हवं ना. वाव. आणि ह्या मी म्हटलं ना हे ओढणीसाठी एक्स्ट्राचे गोंडे दिलेले आहेत. चला मी घालून आले हा ड्रेस. तर बघू शकता हा असा बसलाय मला. फिटिंग अगदी प्रॉपर आहे, अगदी व्यवस्थित आहे. जवळून कलर, शाईन परफेक्ट आहे, अगदी perfect.
I'm walking on air, and every day, every way, I feel I can't lose. I wanna shout it out.
तर मी यम साईज मागवली आहे आणि यम साईज अगदीच परफेक्ट बसली आहे मला. थोडंसं हे पण आहे, म्हणजे असं काही नाही आहे की खूपच घट्ट वगैरे होतोय. आणि हो, हा ड्रेस मिंत्रावरून जर का तुम्ही घेतला तर मिंत्रावरती हा 3300 समथिंगला अवेलेबल आहे. आणि हाच ड्रेस लिबास ब्रँडचा, लिबासच्या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर टाकला तर सगळे डिस्काउंट, म्हणजे प्रीपेड केल्यानंतरचा मिळणारा डिस्काउंट, लिबासवरती जो काही सेल सुरू आहे त्यामध्ये मिळणारा डिस्काउंट, हा सगळा मिळून हा ड्रेस मला 1945 रुपयाला मिळाला आहे. कसा आहे? छान आहे ना? खरंच छान आहे, मला खूपच आवडला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. असा ना खूप दिवस झाला असा फेस्टिवल वाईब्स देणारा ड्रेस मी मागवला नव्हता, घेतला नव्हता. आणि मी मॉलमध्ये सुद्धा घ्यायला गेले तेव्हा काय होतं माहिती आहे, माझी हाईट 5'2 पेक्षा पण थोडीशी कमी आहे, 5'2 पेक्षा. तर तिथे ना माझ्या हाईटला व्यवस्थित बसतील फिटिंग वगैरे, तर असे ना ड्रेसेस मिळत नाहीत. तर म्हणूनच मी ना ऑनलाईन प्रेफर करते. आणि ज्यावेळा हे असे सेल सुरू असतात त्यावेळेला तर छान मिळतात ड्रेस. मला आजपर्यंत ऑनलाईनच खूप सुंदर सुंदर ड्रेस मिळालेले आहेत, त्यामधलाच हा एक आहे. अजून एक मी इन्स्टावरून ऑर्डर केलाय, तो रिसीव्ह झाला ना की मग मी दाखवेन लगेचच व्लॉगमध्ये. ब्राईट ब्राईट कलर फेस्टिवलसाठी छान वाटतात म्हणून मी हा कलर घेतलाय. हा कलर मस्टर्ड आहे, येल्लो आहे की वेगळाच आहे काहीतरी, पण सुंदर आहे. मस्टर्डमध्येच येतोय हा, पण एकदम भारी आहे, छान आहे. चला, जर का तुम्हाला ड्रेस आवडला, तुम्हाला घ्यायचा असेल तर लिबासच्या वेबसाईटवरून घ्या, मिंत्रावरून घेऊ नका, कारण इतका सारा प्राइस डिफरन्स आहे. आणि म्हणूनच हा ड्रेस मी आज या व्लॉगमध्ये दाखवला. जर का चुकून कोणी लिबास ब्रँडचे कपडे, ड्रेस मिंत्रावरून घेत असेल, अमेझॉनवरून घेत असेल तर त्या साईटवरती हे ड्रेसेस महाग आहेत ओरिजिनल लिबासच्या वेबसाईटपेक्षा. हेच तुम्हाला मला इकडे सांगायचं होतं.
यानंतर मी आली आहे dance class ला. 5:30 वाजता dance class असतो आमचा आणि सध्या हे एक सॉन्ग सुरू आहे.
अजून या गाण्याचं म्हणजे या डान्सचं पूर्ण फिनिशिंग झालेलं नाही आहे, पण तरी म्हटलं तुम्हाला दाखवावं की कशी सुरू आहे आमची प्रॅक्टिस. आणि सॉन्ग ओळखलत का, हे कोणतं आहे? ओळखलं असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. आणि कसा वाटतो माझा डान्स? इम्प्रूव्हमेंटची गरज आहे खूपच, पण तरीसुद्धा भारी वाटतं मनाला डान्स केल्यानंतर. आणि एक्सरसाइज तर होतोच, खूप घामेघूम व्हायला होतं हे असे डान्स करून.
I'm spinning, I'm crazy for love, crazy for love, crazy for, crazy for love.
ती एकटंच आहे. त्या वहिनी काय म्हणल्या माहिती का? हे बघा, तुम्ही जे बोलताय ना ते यांना एकदा समजून सांगा. आता बाया एवढ्या बायका बोलल्या तेव्हा त्यांनी ऐकलंच नाही. हा.
5:30 ते 6:30 dance class झाला आणि आली आहे मी. इतकं घामेघूम झालंय ना की आता पुन्हा आंघोळ करावी लागणार. तर हे असं आहे, ज्या दिवशी योगा आणि डान्स असतो 3-3 वेळा आंघोळ करायला लागते, 3-3. 7ला 5 मिनटं कमी आहेत. मस्त आता आंघोळ करून घेते, फ्रेश होते. आलू वांग जे विदर्भाला बनवताना ते खायचा मूड झालाय आणि भाकरी आणि भात. आत्ताच पाणी सुटलं कारण भूक लागली, खूप डान्स झालाय आज. तर डान्स कसा वाटला, कोणतं गाणं आहे तुम्ही ओळखलं का? आणि ओळखलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ते कोणतं सॉन्ग आहे. आणि अजून फिनिशिंग नाही आहे बरं का, मी अशीच करतीये आणि फिनिशिंग होणार आहे उद्या. चला आवरून घेते पटकन, छानपैकी आंघोळ करून घेते. हो, विदर्भाची आलू वांग्याची भाजी जमतीये का तेही मला सांगा नक्की. साधीसुधीच करणार आहे आता, खूप काही त्याला हे करत बसणार नाहीये. जसं प्रियाची मी पाहिली होती बनवताना तसं तर तिच्या टाईपचं तर जमणार नाही, मी ट्राय करणार आहे. चला.
विदर्भ स्टाईल हे जे काही आलू वांगं असतं ना ते विदर्भाच्याच लोकांच्या हातचं खायला हवं बरं का. खूप टेस्टी लागतं ते. मला इतकं काही टेस्टी त्यांच्या इतकं जमलेलं नाही, कारण नेहमीप्रमाणे मी त्यामध्ये तेल कमी घातलं. ॲक्च्युली या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, पण नाही पडलं माझ्याकडून. आणि बघताय तुम्ही इथे की मी काय केलं की कांदा, लसूण, अद्रक, खोबरं याचं वाटण बनवून घेतलं आणि छानपैकी ते तेलामध्ये आता भाजून घेते आणि लवकर भाजलं जावं म्हणून त्यामध्ये मी मीठ ॲड केलं. तूप जे काही मी घरी बनवते ते असं ना खूप साऱ्या प्रमाणात आहे. हा डबा मोठा आहे ॲक्च्युली, हा व्हिडिओमध्ये कसा दिसतो माहिती नाही. आणि ते मी वरती नाही ठेवत, किटलीमध्ये मी काढून घेतलं की रोजच्या वापरासाठी आणि उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इथे बघू शकता या मसाल्यामध्ये नंतर मी टोमॅटो ॲड केला आहे, कलरही येतो छान आणि आता हा मसाला छान भाजला जाईल. झालं काय की कढईमध्ये मी मसाला भाजून घेतला, पण मी कुकरमध्ये फोडणी घालतीये, कारण एकच शिट्टी करून घ्यायची होती याला. मी प्रियानं असं बनवलेलं पाहिलं होतं, पण प्रियानं बनवलेलं आलू वांगं ना खरंच खूपच टेस्टी झालं होतं.
मी बनवलेलं तितकंसं झालेलं नाही. इकडे गोडमध्ये मी लापशी बनवते आहे, कारण गोड बरेच दिवस झालं काही बनलं नव्हतं घरामध्ये.
Crazy for love. Crazy for love. I found a miracle, I found the dream. Living is beautiful with you and me. I found a miracle, I found the dream. Living is beautiful with you and me. I wanna shout it out.
मैत्रिणींनो, ही भाजी मी बनवायचा प्रयत्न केला पण तो फसलेला आहे. कलरही आलेला नाही आहे आणि पाणी जास्त झालं आणि मसाला कमी पडला आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाईम जमेल नक्की. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेल लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. Love you all. Bye.